नमस्कार मंडळी, तर आता आपण जाणार आहोत सालासर बालाजीला. त्या अगोदर मॅगी खातोय. नाश्ता करायला वेळ नाही म्हणून मॅगी खातोय.
यमी आणि यमी आणि खाते मॅगी मम्मी.
हमारी घाई वाली मॅगी. हमारी घाई वाली मॅगी. ही मॅगी कोण खाते माहितीये का?
लाईफ मध्ये फर्स्ट टाइम.
कधी न खाणारा माणूस आज मॅगी खातोय. पहिल्यांदा लाईफ मध्ये मॅगी टेस्ट करतोय.
गरम आहे. टेस्ट का वेळी नाही, गरम आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे, वा. बाहेर आल्यावर चांगलं, बायकोनी बनवून दिल्यावर चांगलं नाही.
मी कधी खाल्लीच नाही चांगली आणि वाईट बोलायला.
क्या लकी भाई, आपने बोला इसके लिए खा रहे हो.
अरे मेरा जानू है वो, जानू खाएगा.
बायकोनी सांगितलं असतं तर शिव्या दिल्या असत्या चार. आहे का चांगली?
चांगली आहे, चव तरी चांगली होते.
या गाडीने आम्हाला सोडलं तर या गाडीतून जाणार सालासरला. हा, सगळे भिडलेत बघा गाडीवाले लकी भाईला. 2,500मध्ये देतो मी, 3,000मध्ये देतो. फुल घेरलं एक लकी भाईला.
तेरा पैसा कौन कम करा रहा है वो बता, वो मुद्दे की बात बता बता.
भैया.
फुल भिडामभिडीन चालू आहे.
बाहर से दिख रहा है वैसा अंदर से निकलेगा, आप लेके जाओ.
वैसे नहीं निकलेगा वैसा अंदर से नहीं है उसका मतलब.
उसको ज्यादा पहचानता नहीं, उसको ज्यादा पहचानता हूँ, उसको ज्यादा पहचानता हूँ.
आपसात भिडतायत आम्हाला घेऊन जायला.
20 दाम करवाशू.
फुल आपसात भिडामभिडी चालू आहे एकदम. Parag मस्त तिथे उभा राहून मजा बघतो आणि लकी बाई आणि दिनाच पूर्ण भिडतायत. मी पण बाजूला आली आहे. फुल भिडामभिडम चालू आहे, आपसातच चालली आहे त्यांची भिडामभिडी. नाही बघ, मी तर बाबा लांब राहिली.
वाजिब से बता रहा है, लक्ष्मी माता, जीण माता, साला.
खुली गाड़ी दी है भाई, देखो वो खुली गाड़ी.
आराम. बोल रहे जीण माता, लक्ष्मी माता, सालासर, अंजनी माता, चार ही है. आपको ये बोलेंगे वो 5 है, 6, 7, वो चार ही है. सालासर माता आराम से घूम लो बेटे, इतना मंदिर है. लक्ष्मी माता, जीण माता, सालासर.
त्या बनवतात हा, पूर्ण येडा बनवतात आपल्याला. पूर्ण भिडलं तरच, अदरवाईज नाही, येडाच बनवणार तुम्हाला. शेअरिंग वरती 300 रुपये घेतात पर हे माणूस. आम्ही 6 जण आहोत तर 1800 होतात. आम्ही त्यांना बोलतोय की आम्हाला सगळे मंदिरं फिरवा, सालासर बालाजी, त्यानंतर ते अंजनी माता मंदिर वगैरे, आणि 2500 रुपये घ्या. तर कोणच तयार नव्हता. आता आम्ही तिकडून निघायला आलो तर ते बोला हा हा ठीक आहे, 2600 2500 करतायत. फुल भिडामभिडी चालू आहे बघ. जवळजवळ 10-12 ड्रायव्हर आलेत एकत्र आणि त्यांच्या आपसातच भिडम चालू आहे.
इसमें जाओ, अपने क्या है, ये डन होगा तो इसमें जाओ और वो भी तो इसमें जाओ।
हाँ बिल्कुल।
वो एक वीडियो तो और दिखा दो आपका मंदिर का, देखो वो ये मंदिर तो और देखना आप एक बार मंदिर तो देख लो पहले आप।
हर्ष में बढ़िया हुआ फोटो घूमा गई मजा आवे में। हर पॉइंट और दिखाया तो और बढ़ा देना भैया, हर पॉइंट देखना चाहते हो तो और बढ़ा देना।
मी डायरेक्ट कल्टी घेतली आहे.
सब कराऊंगा आपको, बोला दे वीडियो दिखाया यार वो।
नशीब नशीब, हाय हाय अर्टिगा हाय.
मला त्याला बघून वाटत पण नव्हतं की ह्याच्याकडे गाडी असणार करून.
ऐसा ही फरिश्ते ऐसे ही हंसते।
भैया जी सबसे दुश्मनी लेके तुमसे मैं दोस्ती किया हुआ.
मैं इंटरनेशनल ड्राइवर है, ठीक है, ऐसा नहीं है, ठीक है,
हाँ बस, हाँ
International driver,
International driver.
सबसे दुश्मनी करके तुमसे किया है.
जितना बोल रहा है ना उतना ही
हाँ
ठीक है, साथ
मंदिर तो सात मंदिर।
संदीप सिंह शेखावत हो आप?
में नहीं जी,
अरे मैं शेखावत नहीं हूँ, मगर मैं भी राजपूत हूँ. आ जाओ, चलो चलो बैठ जाओ.
उधर से आओ मैं
फिर बाद में सब खाली बोलते हैं इधर.
ॲट लास्ट
तो आते हो क्या नहीं?
क्यों नहीं,
आम्हाला गाडी भेटली. हे एक अंकल आहेत, ते घेऊन जाणार आहेत आपल्याला.
हे सगळे याचे दुश्मन होते वाटतं गाडीवाले.
आता बघूया.
हाँ सब लोग, पर अपन भी इनके लिए दुश्मनी मोल लिया ना.
नहीं दुश्मनी वाली कोई बात नहीं है। हमने तो सुनो, अभी अभी वो है भी है।
नहीं नहीं, एक ऐसा बात है कि हम
चला आता आपण ऑन the way जेवढे पण आपल्याला मंदिर लागतील, जसं की जीन माता वगैरे, लक्ष्मी माता मंदिर, हे सगळं करणार आहोत आणि नंतर लास्टला आपण सालासर बालाजीला जाणार आहोत.
आलो आपण लक्ष्मी माता मंदिर खाटूश्याम मंदिरापासून एक 10 ते 11 किलोमीटरवरती अंतरावरती आहे.
लक्ष्मी माता मंदिरला.
ये ना व्हाईट वाला ना,
हाँ इधर से या सीधा इधर से निकल जाओ।
ये
होपफुली ड्रायव्हर चांगला होता हा. गाडी पण एकदम सेफ चालवत होता. गेल्या वेळेला आम्ही आलो होतो ना खाटूला, तर खाटूवरून सालासरला जाणारा जी गाडी आम्ही बघितली होती ना, ड्रायव्हर एकदम बेकार होता. चला आता आपण एंट्री करूया मंदिरामध्ये. हे आता आपण आलो लक्ष्मी माता मंदिरमध्ये, जे खाटूवरून 10 किलोमीटर आहे, 10 ते 12 किलोमीटर. सगळ्यात पहिलं हेच लागलं आपल्याला. खूप सुंदर असं मंदिर आहे, पण मंदिराच्या आत शूटिंग अलाउड नव्हती. व्हिडिओ काढायला अलाउड नव्हता. लक्ष्मी माता मंदिरमध्ये आलोय, असं धागा दिला जातो, मी असं इथे बांधायचा असतो.
पुजाऱ्यांकडून, पुजाऱ्यांकडून घेऊ.
हा पुजाऱ्यांकडून घेऊन.
पुजारी आहेत ना, आतमध्ये आपण गेलो ना की पुजारी आपल्याला धागा देतात. तो धागा आहे ना तिकडे मागे एक झाड आहे, तिथे त्याला बांधायचं असतं. आपलं काय एक मनोकामना वगैरे असतील त्या बोलून तो धागा बांधायचा असतो. बघा बायका बांधतायत तिकडे, पुजारीच देतात आपल्याला, त्याचे काय पैसे वगैरे घेत नाहीत.
तर मंडळी, आता आपण आलोय जीन माता मंदिरला,
फोटो काढला आणि त्यानंतर आम्ही दुसऱ्या मंदिराच्या इथे आलो.
जे राजस्थानमध्ये आहे आणि
रोपवे बघ.
हे आहे I थिंक जीन माता मंदिर आहे.
ropeway आहे बघा तिथे.
हा, जीन माता मंदिर तिथे हे होतं.
आणि डोंगर आहे इलाका, पूर्ण डोंगरी इलाका आहे. म्हणजे आपल्या गावाला कसं रत्नागिरीला वगैरे आपल्याकडे कोकणात डोंगर असतं तसे डोंगर आहे तिथे. राजस्थानमध्ये डोंगर पहिल्यांदा बघितला मी.
इथे आले ना तर मला असं वाटलं आपण एकविरेला जातो ना तसं वाटलंय. काय जीन माता मंदिरला आता आपण आलोय. आता आज जाऊया आपण मंदिरात, बघूया. हे डोंगरावरतीच आहे, जसं आपलं एकविरेचं मंदिर आहे ना डोंगरावरती, तसंच ह्याचं सुद्धा प्रवेशद्वार डोंगरावरच आहे. अशी बाहेर दुकानं असतात सगळी, जिथून आपल्याला ओटी वगैरे काय हवं असेल तर घ्यायचं असतं. आता ही एंट्री आहे, आपण आता वर जाऊया मंदिराच्या इथे. आम्ही फर्स्ट टाइम येतो इथे, पहिल्यांदाच एक्सपिरियन्स आहे आपला हा. राजस्थानमधले जेवढे देऊळ आहेत तेवढे सगळे आपण फिरून घेतोय. देवाचीच इच्छा की देवाने आपल्याला एवढा लांबून तिथे बोलवलंय दर्शनासाठी. आपण देवाला चूज करत नाही, देव आपल्याला चूज करतो की कुठे कुठल्या टायमिंगला कधी आपलं दर्शन होईल हे सांगू शकत नाही. आता आपण गाभाऱ्यामध्ये एंट्री करतोय, पण तिथे सुद्धा शूटिंग अलाउड नाहीये. राईट साईडला देवीचं तुम्हाला मूर्ती दिसेल बघा. मी ट्राय केलंय शूट घ्यायचं, पण तेवढ्यात त्यांनी थांबवलंय. तरी बघा जर आलं असेल तर तुम्ही बघू शकता, तुम्ही पण दर्शन घ्या.
म्हणजे मागे राहा ना कॅमेऱ्याला फोन.
या मंदिरात सुद्धा भरपूर गर्दी होती. आम्ही मधल्या वाराला गेलो होतो, पण खूप जास्त गर्दी होती, खूप लोक येत होती इथे मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. आणि सरप्राइझिंग असं आहे की आपली महाराष्ट्रातली पब्लिक पण भरपूर होती. आता आपण निघालो सालासर बालाजीच्या दर्शनाला. चला आता आम्ही सालासर बालाजीला पोहोचलोय. गाडी पार्क केली आहे पार्किंग मध्ये आणि आता मी निघालोय.
हाँ है ना, कार्ड है ना आपका?
हे अंकल आहेत.
जल्दी से आना होगा, अभी पेंडिंग और बच रहा है अपना।
हाँ।
ही दुसरी वेळ आहे आम्ही सालासर बालाजीला आलोय. खरंच खूप भारी वाटलं दर्शन घेऊन. ह्या वेळेला तर एकदमच जवळून दर्शन झालं.
हे सालासर बालाजीचा मेन एंट्री गेट आहे, इथे पोहोचलोय आपण, आता आत जाऊया.
गेल्या वेळेला जरा लांबून दर्शन झालं होतं, पण ह्या वेळेला आम्हाला माहिती होतं की कुठून कुठल्या लाईनने जायचंय, की जेणेकरून आपलं दर्शन एकदम जवळून होईल.
चलो आत. जय श्रीराम, जय श्रीराम.
सीताराम सीता. ही ती धुनी आहे जी कायम पेटत असते. इथून आपण तिचा अंगारा सुद्धा आपण आपल्याला हवा असेल तर आपण परत घेऊन येऊ शकतो आपल्या घरी वगैरे. जय श्रीराम. मध्ये जायचं. सुंदर असं दर्शन झालेलं आहे बालाजी महाराजांचं आणि निघताना आम्हाला मोर दिसले. किती सुंदर, पूर्ण त्या बागेमध्ये पूर्ण मोरच मोर होते. त्या झाडावरती जवळजवळ 7-8 मोर होते. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसतात मोर, असं नाही नाही दिसत, पण इथे म्हणजे कोंबड्या कशा फिरत असतात तसे इथे मोर फिरत असतात. खरंच खूप भारी वाटलं मोरांना सुद्धा बघून आणि एकदम जवळून बघितलं आम्ही. म्हणजे आम्ही रस्त्याने जात होतो आणि आम्हाला दिसले. त्यानंतर इथे आम्ही सालासर बालाजीलाच इथे हनुमानाची सगळ्यात मोठी मूर्ती आहे तिथे सुद्धा गेलो. तिथे सुद्धा आम्ही त्यांचं सुद्धा तिकडे दर्शन घेतलं. तिकडे सुद्धा 2-3 मंदिर आहेत, ते सुद्धा मंदिराचं दर्शन घेतलं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि फॉलो करा. उद्याच्या व्हिडिओसाठी बघा की आम्ही कुठल्या मंदिराचं दर्शन घेतलंय, ज्यासाठी आम्ही खाटूला आलोय. ते माझ्या श्याम बाबाचं दर्शन हे आम्ही घेतलंय, हे उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की बघा.